ज्या बाबासाहेबांनी स्वतंत्राचा हक्क दिला ते स्वतंत्र माझं काय आहे जनतेने ठरवायचं आहे. कोण गोळी घालीत नाही कोणा छातीला कोण.
पण तो निवडून गेला, तो पाठीमाग काय परत बघितलंच नाही. एवढी अटाकटी करताना आमच्या खिशातलं पाच रुपये आम्ही खर्च केले, पोळासनी जेवणं वगैरे इकडे तिकडे हे सगळं केलं. पण त्या माणसानं परत काय केलं सध्या विचार आहे मागं.
धनगर समाज जे आमचा आहे ते आम्ही साहेबांना सोडून, एवा साहेबांना सोडून कुठेही जात नाही. शंभर टक्के ठरलेलं आहे.
नोकरी लावतो, इथं हे काम करतो, तुझं ते काम करतो करून त्यांचं वाढदिवस साजरं करा आणि काय करा, असं करणारी पोरं आज भटकत फिरतात.
सकाळचा असला आईचा की संध्याकाळी बाचा आणि संध्याकाळी बात असला की सकाळचा आईचा. अरे काय चाललंय?
दर्शको, न्यूज मध्ये आपलं सरसचं स्वागत आहे. एकंदरीत आता पाहायला गेलं तर लोकांच्या भावना जाणून घेत असताना, लोकांच्या ग्राउंड रिपोर्ट करत असताना सध्या आपण पोहोचलो आहोत ते rashivade बुद्रुक मतदारसंघातील बाजारवाडा या ठिकाणी. अ, सध्या हे राधानगरी तालुक्यातील अतिदुर्गम हे भाग आहे. इथे इथे असणारी धनगर वस्तीतील लोकांच्या काही समस्या आहेत, त्या जाणून घेत असताना आपण काही लोकांच्या प्रतिक्रिया घेत आहोत. काय वाटतंय एकंदरीत कोण निवडून येईल?
आम्हाला आता वाटतंय की म्हणजे आमचा भैया धुंद्रे आता निवडून येणार आणि भागातल्या लोकांचं बी आता सगळ्यांची इच्छा की बाबा एक माणसाला कायमच्याला मदत करायला नको, काहीतरी बदल करूया. आणि जे मदत केली तो माणूस आमच्याकडे आता बघित पण नाही किंवा आमच्यासमोर हात पण करीत नाही.
कोण होतं?
आ, हे दादा पाटील हो, म्हणजे त्याला दोन वेळा मदत केली पण तो आमच्या जवळ बी आला नाही.
हां. हं.
कामकाज पण आमच्या म्हणजे सर्वसामाजिक माणसाकडे किंवा ह्याच्याकडे असं काय त्यांनी बघितलंच नाही.
मग आता पण उभारले की मग आता उमेदवार
आता पण राहिलेत, पण आता ह्यावेळी आम्ही बदल केला आणि बऱ्यापैकी पोरांच्या आणि आमच्या लोकांनी, ज्येष्ठ कर्त्यांनी, आमच्या धनगरवाड्या वस्तींनी आम्ही असा बदल केला की आता बाबा भैया धुंद्र्याला मदत जिल्हा परिषदची करायची. आणि हळदी साहेबांना आहेच आम्ही त्यांच्या माती माहिती बी आम्ही आहे, आमच्यातून स्थानिकातली माणसं आहेत, आसपास जवळचा माणूस आहे हळदे आपला विलास हळदेला. ते काय धनगरवाड्याचा म्हणजे तळमळीचा माणूस आहे हो, थोडाफार इकडे तिकडे केला.
धनगरवाड्याचा काय विकास केलाय का ते?
आता ब- भैया धुंद्रे आमच्या पोराटारांच्या बरोबर संपर्कात दहा बारा तेरा वर्ष आहे. आदलीमधील पोरं काय पडदा बिरदा ठेवतात, काय त्या गुटक्याच्या पडदा ठेवतात, त्यांच्याकडे जरी काही त्यांनी अपेक्षा केली पोरांच्यानी, ते काय ते तुमचं पोरं पळतील ती ग्राउंड का मारासाठी, त्यावेळी बी अं, भैयानी मदत पोरांनी केली, म्हणजे कुठल्या सत्य नसताना केली. हे आम्हाच्या कानापर्यंत आले आणि सत्य घटना म्हणजे का आम्ही डुप्लिकेट सांगत नाही.
फक्त इलेक्शन डोळ्यासमोर ठेवून सागर भैयाला साथ घेतात.
अहो ते का म- म्हणजे ना असं काय नाही, ते आमच्या संपर्कात आमच्या सुखादुखात पण मध्ये आधी सामील असतात कोण भैया धुंद्रे.
हम्म.
आणि ह्याच्या अगोदर ह्यो पण असायचा, प्रत्येक असून त्याच्या त्या मापाने आम्ही त्यांना मदत केली कुणाला इनी दादासनी, पण ते त्यांचा कसा त्यांचं काय त्यांचं झालं, त्यांनी संपर्क तोडीत तोडीत पोराबाळांचा आमचा ज्येष्ठ माणसांचा आनंदच आणला.
हम्म.
आता काय आमच्या संपर्कात ते नसल्यामुळे आणि पोरांच्या आणि आमच्या लोकांनी आमच्यासारख्यांनी की बाबा एकाच माणसाला मदत करण्यापेक्षा काहीतरी बदल करूया आणि भैयाला ह्यावेळी मदत करूया, अशी ही आमची म्हणजे तयारी.
नेता नेता म्हणून कोणाकडे बघितलं?
नेता कोण तुम्ही?
आमचा नेता म्हणजे कोण आमचा ह्यो हो, आमच्या आतापर्यंत सा- नाळिक्यात आमचे युवाय साहेब हो, आणि युवाय साहेबांच्याच आम्ही सोबत, आणि तेव्हा पण आम्ही युवाय साहेबांचंच ऐकून ते सगळं करीत गेलो. युवाय साहेबांचं म्हणजे आम्ही आज ऐकलं हो ते म्हणजे बऱ्याच दिवस आम्हाला म्हणजे आता त्या काय लिहिता वाचता येत नसल्यामुळे आम्ही सांगितले असतं तुम्हाला वर्षी बाबा दोन हजार पाच हजार दो दोन हजार पाच असं सांगितलं असतं, तसं काय नाही. तर युवाय साहेबांच्यामुळं आम्ही म्हणजे युवाय साहेब सांगेल तेच आम्ही आतापर्यंत करीत गेलो.
आताचे जे राज्यकर्ते आहेत ग्रामपंचायतीपासून तालुक्यापर्यंत, तालुक्यापासून जे जिल्ह्यापर्यंत असं जे काय आता लोक जे आहेत, सकाळचा असला आईचा की संध्याकाळी बाचा आणि संध्याकाळी बाच असला की सकाळचा आईचा, अरे काय चाललंय?
हा.
खरं आईच्या स्थानातनं दूध येतं, बाच्या थानातनं येत नसतंय, आईच्या थानातनं दूध येतं. त्याची पहिली दक्षता असावी.
म्हटलं की बदल पाहिजे, काय बदल पाहिजे नेमका?
बदल पाहिजे म्हणजे एवढंच बदल पाहिजे. पंचवार्षी ही जर वर्षाला पाच वर्षांनी येतीच, एकांद्राला जर बदल केला तर काय होतं, तो कामाचा बघून किंवा त्याचं काम बघून.
हम्म. हम्म. हम्म.
आणि आम्ही थोडं जर बघायला गेलं कामाकडे सुद्धा त्याच्या किंवा कोण उमेदवार आहे तिकडे बघत नाही.
हम्म.
आम्ही युवाई पाटला प्रतिनिधी म्हणून आम्ही काम करतो त्यांचं. युवाई साहेबांनी ह्या गावचा जर दुःखाचा डोंगर वडला असेल तर त्यांनी वडला. चार ते पाच कोटीचा व्यवहार आहे दोन संस्थेला. ज्यावेळेला हे गाव आमचं वंचितच राहिलं त्यावेळेला स्वतः युवाई पाटील ते पाच कोटीला जबाबदार आहेत.
मागच्या वेळी ए वाय पाटलांनी विनय पाटलांना मदत केली होती, काय सांगाल?
विषय त्यांचं वर लेवलला ते काही जे करतील ते त्यांच्या लेवलला करतील.
हम्म.
तर युवाई साहेबांना आपण जे काय सहकार भाग्याचा जे काय वाटा आहे त्यांचा आमच्यात आणि आमचा त्यांच्यात शिव मुळीच राहणार. ह्याच्यात बदल काय होणार नाही. कोण ब्रह्मदेव जरी आला तरी इथं बदल होणार नाही. फक्त युवाई साहेबांच्यासाठी उमेदवार तो कोणीही देऊन द्या, त्याच्या मागणं आम्ही तयार आहे.
ए वाय पाटील म्हणाले sagardhundhre म्हणजेच मी उमेदवार आहे, काय सांगाल?
sagardhundhre ते म्हणले sagardhundhreच त्यांचं उमेदवार जरी असले तर आम्ही युवाई पाटील मनुष्यानं sagardhundhreला मतदान करणार आहे.
हम्म. हम्म.
प्रतिनिधी जर त्यांचं ते असलेत तर सगळ्या कुणाला असतील, एवाय पाटलाकडे असतील, खरं sagardhundhreला आम्ही मतदान करणार.
हम्म.
त्यांनी हे म्हणले की
पहिल्यांदाच rashivade बुद्रुक मतदारसंघाला congress हे चिन्ह मिळाले, काय सांगाल?
congressचं चिन्ह ते आता सांगण्या इथं नाही, लांब आहे ते. congressचं चिन्ह आणि सपवायचा पक्ष काढला, ज्याने खरोखर आयुष्य काढलं, पणाला लावलं पेन साहेबांनी. दोन वेळ पडलेत त्याच पाटीलवाडीमध्ये त्यांचा प्रचार दौऱ्याचा नारळ फुटला congress पक्षाचा. तर आमचंच लोक, आम्हीच सगळं, आम्ही दहा पुढारी आहे, आम्ही दहा दहा मतदान साहेब आम्ही तुम तुम्हाला मिळते.
पेन पाटलाची कुठेतरी कमतरता भासते का आता?
आता पेन पडलेलं तुम्ही हे केलंय, तर ज्या माणसाने पेन पाटील जे वचनिक राहिलेत तसा नेता कोणी नाही.
कुणीकडे पळतात त्याचा काय पत्ता नाही करत. साहेब एक वचनिक आणि वय साहेबांनी हे प्रत्येकानं असं डावललेलं आहे, म्हणून आम्ही त्यांच्या पाठीशी खंबीर आहे. sagardhundhre देतील किंवा आणि हळदे देतील, त्यांचीच माणसं, तेच पुढारी असणार, एवढंच, बाकीचं काय नाही याच्यात. आणि खरोखर त्यांचं कौतुक मानावं एवढं थोडं आहे. ज्या ज्या माणसाने आम्ही मतदान जरी केले त्यांचं काय वाईट झालेलं नाही, फार वरच्या टोकावर गेलेलं आहेत, चांगलं झालंय.
मग वरच्या टोकाला गेले, खालती त्यांनी ब- बघितले काय फिरकून?
आता बघतील का तशी वेळच नाही म्हणल्यावर. अखंड राज्याचा कारभार जर चालवायचा असेल तर किरकोळ बाजूकडे होईल का तसं लक्ष?
मग किरकोळ मतदारांनी हा पु- पुन्हा बदल करायला पाहिजे काय?
त्यांनी बदल करावा, त्यांच्या मनाचा हक्क आहे तो, त्यांना स्वतंत्र आहे ना. ज्या बाबासाहेबांनी स्वतंत्राचा हक्क दिला ते स्वतंत्र माझं काय आहे जनतेने ठरवायचं आहे. कोण गोळी घालीत नाही कोणा छातीला कोण, एवढंच. तर ते स्वतंत्राची जाग त्याला आली पाहिजे. प्रत्येकाच्या दारूची तलब आल्यापेक्षा माझा हा स्वतंत्र आहे आणि शंभर रुपयासाठी दारू पिणार नाही, एक हाडू खाणार आणि त्याच्यासाठी माझ्या स्वतंत्राचा बळी जाणार हे नको आहे. जातवा नसावा, कोणी असो, चांगला असावा, नाही खायला गावतो म्हणून त्याचा नसावा.
असं वाटतंय काय?
वातावरण काय आता भैया धुंद्रे आणि विलास हळदी, हो दोनच वाटते.
हे दोनच वाटते.
congress, हां, कारण का गेली वीस वर्षांना आमच्याकडे congress हात आलाय, त्यामुळे शंभर टक्के इथं हातच, इथं कुठलाही काय पक्षविषय असं काय नाही, शंभर टक्के हात.
congress. बर. ठीक. मागील वर्षी पण आता
मागील वर्षी होतं की राष्ट्रवादी घड्याळ होतं, विनय पाटील होते, पण विनय पाटील काय आता दहा वर्षे काय प्रत्येकाला काय एक जणाला संधी द्यायची का, कारण का मध्ये थोडक्या मताने भया पडली होती, त्यामुळे आता ह्यावेळी ठरवलं आमच्या जनतेने की बाबा शंभर टक्के ह्यावेळी आमच्या समाजाने की भयाला सहकार्य करायचं, असं आमचं आमच्या गावकऱ्यांच्या लेवलला सगळं ठरलंय.
हम्म. हम्म. मागच्या वेळी सुद्धा येवाई साहेबांनी आता काय विनय विनय पाटलांना साथ दिली होती.
होय, दिलेली एवाय पाटलांच्यानी, पण एवाय पाटलांना सोडून गेलेत ना, एवाय साहेबांना सोडून गेले विनय पाटील. आम्ही एवाय साहेबांच्या ग्रुपचीच माणसं आहे. हा धनगरवाडा म्हणजे शंभर टक्के एवाय साहेब सांगतील ती पूर्व दिशा आहे.
हम्म. बर.
पण आता काय साहेबांना जर सोडून गेले, सगळ्यांना मोठं ज्यांना केलं आणि त्यांना जर सोडून गेलं असतील तर शेवटी जनता काय खुली राहिलेली नाही ना.
हम्म.
आता जर प्रत्येक जण आपापल्या स्वार्थासाठी जर गेलेत तर जनता खुली नाही हो.
हम्म.
समजा जे नेते गेले तर आपल्या स्वार्थासाठी, पण आम्ही धनगर समाज जे आमचा आहे ते आम्ही साहेबांना सोडून, एवाय साहेबांना सोडून कुठेही जात नाही. शंभर टक्के ठरलेलं आहे, जिकडे एवाय साहेब जातील तिकडे आमचा समाज.
सागरबाईंना संधी दिली तर काय- काय कामाचं कोणी करतील?
सागरभाईंनी संधी आम्ही संधी देणारच. सागरभाईंनी दिली तर आम्ही त्यांच्या हाताला धरून काम करून घेणार. कुठलंही अडचणीचं काम असेल, दवाखाना असेल, इतर कुठलेही काम असतील.
कोणकोणती कामं केली सागरबाईंनी काय काय?
सागरभाईंच्या काय कोरोनामध्ये तर सगळ्या लोकांना सहकार्य केलंय, दवाखान्यापासून ते सगळ्या गोष्टी सागरभाईंनी केल्यातच की.
हम्म.
फोन केला तर सागरभाई अर्ध्या रात्रीला इथं हजर झाले आणि ज्यांना मी निवडून दिलं ते फोन केलं तर फोन उचलत नाहीत आमचं.
असा विषय आहे.
आता तर धनगरवाड्याचा विकास काय करावा असं तुम्हाला वाटतं?
धनगरचा आता विकास काय, पाणी, लाईट, शाळा एवढा विकास करायला पाहिजे त्यांच्यानी.
हं. मुलांच्या शिक्षणाचं काय?
मुलाच्या शिक्षणासाठी लागणारी सुविधा पुरवायला पाहिजे भैयांच्यानी आणि शंभर टक्के भैया पुरवणार ते आम्हाला खात्री आहे.
तर बघायला जर राज-
छाती ठोकपणे आम्ही सांगतोय, कारण का भैया एक व्यक्तिमत्व असं आहे की शंभर टक्के काम करणारच.
काय वाटते आता हे राजकारण तापलंय, कोण निवडून येईल असं वाटतंय?
राजकारण सागर भैया निवडून येणार, त्याच्याबद्दल काय खंत नाही.
का असं का वाटतं तुम्हाला काय?
असं वाटण्याचं कारण आहे त्यांचं कार्य तसं आहे, स्वाभाविक माणूस आहे, गोरगरिबाची अं, अडीअडचण बघणारा माणूस आहे, त्यामुळे सागर भैया निवडून शंभर टक्के येणार.
हां हां. आता मागच्या वेळी पण सध्या जिल्हा परिषद सदस्य ते आता निवडून तुम्ही दिले होते की त्यांनी काय कामं केलेत का आता?
आम्हीच त्याला निवडून दिला.
बर.
आम्ही आमच्या इथं दोनशेपैकी तीन मतदान बाहेर गेले तर पंच्याण्णव टक्के मतदान तिथं आमचं त्या उमेदवाराला झालं. आम्ही बाहेर दिलंच नाही, आमच्या समाजाने, आमचं केंद्र सेपरेट आहे, पण तो निवडून गेला, तो पाठीमाग काय परत बघितलंच नाही. एवढी आटाकटी करताना आमच्या खिशातलं पाच रुपये आम्ही खर्च केले, पोळासनी जेवणं वगैरे इकडे तिकडे हे सगळं केलं, पण त्या माणसानं परत काय केलं सध्या विचार आहे मागं बघितलं.
मग तुमच्या धनगरवाड्याचा विकास झाला काय?
तेच आज आज प्यायला पाणी नाही तिथं, प्यायला पाणी नाही. अं, वर्षभर आता पाणी प- करून ओरडतोय, पण पाण्याची सुद्धा सोय नाही तिथं.
मग आता कोण आता सक्षम नेतृत्व कोण वाटते तुम्हाला?
सक्षम सागर भैया जर निवडून देणार आम्ही आणि तो सक्षम नेतृत्व त्याच्याकडे काम करून घेणार अशी आमची खात्री आहे.
नाही, फक्त आता इलेक्शन पुरतं सागरभाई आलेत का तुमच्याकडे?
हे सागर भैया कायम सुरुवातीपासून आहेत आणि आम्ही काँग्रेसची माणसं, congress म्हणजे आम्हाला राधानगरी तालुक्यात काँग्रेसचं हात बळकट करायला आहे.
पहिल्यांदाच आता हातावरती तुम्हाला इकडे ज- rashivade जिल्हा परिषद मतदारसंघाला उमेदवारी मिळते.
पहिल्याच आम्हाला पहिलाच चान्स मिळाला, आता उमेदवारच हाताचा पहिला वेळ मिळाला, त्यामुळे आम्हाला अगदी डोळे झाकून आणि इकडं आम्ही कोणी काय केलं तर सत्तर टक्के मतदान भागातने आम्ही देणार.
मग आता धनगरवाडा एकंदरीत बघितला तर हा पूर्ण मागास आहे.
हा, पूर्ण मागास आहे.
तर आता इथे येणाऱ्या जे मतदानाचं मतं काय असतील?
हे बघा, मतांची प्रत्येकाची इच्छा वेगळी असते.
हम्म.
आता बाहेर पोरं आहेत ती काय इकडे गेलो तिकडे गेलो असं व्हायला पाहिजे तसं व्हायला पाहिजे म्हणतात, पण आम्ही परिस्थिती जाणीव, आम्हाला जागेवरच्या परिस्थिती जाणीव आहे.
हम्म.
पण साठ वर्ष तिथं आम्ही काढल्यात, त्यामुळे आम्हाला सगळ्या गोष्टी जाणीव आहे की कुणाला सहकार्य केल्यामुळे कोण आपला काम करेल हे विचारणं आम्ही पोरांनी सांगतो, त्यामुळे पोरं पण आमचं ऐकतात.
मागच्या वेळी एवाय साहेबांनी ज्यांना उमेदवारी देऊन निवडून आणलं तेच आता अं, ह्याच्यामध्ये आहेत, आता उमेदवारीसाठी आता उतरलेले आहेत.
एवाय साहेबांनी निवडून आणली तीच आता एवाय साहेबांनी सोडून गेले बाहेर, पण आम्ही नाही सोडलं.
हम्म.
आम्ही जिथं हाय तिथंच थांबतो. नोकरी लावतो, इथं हे काम करतो, तुझं ते काम करतो करून त्यांचे वाढदिवस साजरे करा आणि काय करा, असं करणारी पोरं आज भटकत फिरतात.
हम्म. नाही, आश्वासन तुम्हाला काय दिले होते?
आश्वासन पैसे दिले, नुसतं आश्वासन नाही, पैसे दिले पोरांच्याने. कुणी पन्नास हजार दिले, कुणी लाख रुपये दिले, कुणी दीड लाख दिले, ते पोरं आज भटकत फिरतात.
तुम्हाला नोकरी.
कुणालाही नोकरी लावली नाही. आणि ते ते ज्यावेळी शंभर टक्के मतदान घेऊन गेलेला माणूस, तो माणूस या बाजारवाड्यावर मतदान द्या म्हणून सुद्धा आता ह्या पंचवार्षिकला आलेला नाही. म्हणजे वरती वाड्यावर आलेलाच नाही. वाड्यावर आल्यावर बायका पुरं बोलतो, आम्ही काय बोलूच हो त्याच्याबद्दल काय करत नाही, पण बायका पुरं खुळ्यात काढतील. हे धनगराचा पैसा सगळ्यात वाईट, आणि धनगराचा एक रुपया खाईल त्याला पन्नास रुपयेचे फेडायला लावणार ही धनगराची जात.
काय वाटतंय आता सध्या जिल्हा परिषदची रणधुमाळी चालू आहे, कोण निवडून येईल वाटते तुम्हाला?
आम्हाला तरी सागर भैया धुंद्रे निवडून येतील असं वाटतं.
हे का वाटते नेमकं तुम्हाला?
त्यांचा कारभार बघायला गेलं म्हणजे काम जर बघायला गेलं तर त्यांचं चांगल्या प्रवृत्तीचं आहे.
हां हां
म्हणजे भलेही सत्ता काही नसताना पण लोकांना ते साथ देतात, वेळोवेळी लोकांच्या पाठबळ राहतात आणि कोणीतरी हाक मारली तर कोणी नाही म्हणत नाहीत ते, याच्यासाठी ते निवडून येतील असं वाटतंय.
हां हं. हं. तरी काय काय कामं केले जातात इथे?
कामं म्हणजे ह्या भागामध्ये रेंज नव्हती पहिल्यांदा, टॉवरचं काम त्यांनी पहिल्यांदा त्यांच्या पाठीमागे लागून त्यांनी टॉवरची कामं करून घेतलीत आणि या गावाला चांगले प्र प्रोत्साहन दिले, याचं काम केले.
हां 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 कोणत्या सत्तेत होते का त्यावेळी?
सत्तेत कोणत्याही नसताना देखील त्यांनी कामं केले.
आणि कोणकोणती कामं करावी अशी तुम्हाला वाटतात?
आम्हाला अजून वाटतंय की हा भाग हा म्हणजे असा खेडेभाग आहे, याच्यामध्ये देखील आणि लोकांच्या गरजा शेती विकासाच्या किंवा पायाभूत ज्या सुविधा आहेत त्या सागर धुंद्रेकडून आम्हाला पाठपुरावा होईल अशी देखील आमची अपेक्षा आहे.
हं. हं. आता बघायला गेलं तर मातब्बर जे अ, नेते आहेत ते ह्या अ, निवडणुकीमध्ये उतरलेले आहेत. पुढच्या समोरची व्यक्ती सुद्धा अ, मोठमोठ्या काही व्यक्ती आहेत, तर काय वाटते तुम्हाला आता त्यांच्यापुढे निभावं लागेल का यांचा?
नाही, त्यांना त्यांना म्हणावं असं असं काय त्यांना उद्देशून बोलावं असं काय नाही आहे आपल्याला. म्हणजे त्यांनी पण सुद्धा काम केलेलं आहे, पण आपणाला असं वाटतं की sagardhundhre या वेळेला चांगले प्रोत्साहन देतात लोकांना आणि ते चांगल्या मताने निवडून येतील अशी आपण अपेक्षा वाटते.
हं. sagardhundhre फक्त मतापुरतं तिकडे येतात की अ, लोकांच्या सुखात?
नाही, त्यांचा काम पण चांगलं आहे, कामकाज पण चांगलं आहे. सध्या बघायला गेलं तर ते टॉवरचं मी तुम्हाला सांगितलं की टॉवरचे आपल्याकडे इथं एक रेंजची आवश्यकता होती, तेव्हा लँडलाईनचे फोन होते, तेव्हा काही झालं तरी काही प्रतिसाद नव्हता, पण आता त्यांनी टॉवरची प्रतीक्षा करून चांगल्या प्रकारे पाठपुरावा केलेला आहे.
हां हां हं.
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणारं.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणारं.